गेल्या महिनाभरापासून एक प्रकरण फार गाजत आहे पेपरमध्ये, नागपूर विभागातील शिक्षण भरती घोटाळा. जवळपास एक निवृत्त शिक्षण अधिकारी होते सोमेश्वर नेताम, ते दिवंगत झाले. त्या दिवंगत अधिकाऱ्याच्या बोगस सह्या घेऊन जवळपास सन दोन हजार बारा ते दोन हजार एकोणीस दरम्यान काही शिक्षकांची भरती केल्या गेली. ती कोविड नंतर ती परमनंट दाखवली आणि त्या वर्षाचे एरियर्स काढून शिक्षण विभागातील तत्सम सगळे अधिकारी आणि अनेक शाळांचे संचालक यांनी ते सरकारी पैसे वाटून घेतले आणि आणि सरकारला चुना लावला. नंबर एक. नंबर दोन, या प्रकरणात फौजदारी गुन्हे दाखल करावे असे शिक्षण आयुक्तांनी निर्देश दिले होते, त्याच्यावर कारवाई झाली आहे का? नंबर एक माझा पहिला प्रश्न. अशा बोगस पद्धतीने जे काही आकडे येतात आहे, पंधराशे शिक्षक, बाराशे शिक्षक, पंधराशे शहाऐंशी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, लिपिक, या दरम्यान या सगळ्यांची तपासणी आपण करणार आहोत का? तपासणी करणार असेल तर त्यांचा पगार जो आजपर्यंत दिला तो योग्य आहे की अयोग्य आहे? जर अयोग्य असेल तर तो आपण वसूल करणार आहोत का? शासनाने नेमलेली जी समिती आहे त्याचे अध्यक्ष तीन वेळा बदलले, माननीय अध्यक्ष महोदय, तीन वेळा, कारण त्या तिघांवरही गुन्हे दाखल झाले आणि त्यातल्या दोघांना अटक झाली. त्यामुळे या समितीवर आपण योग्य अधिकारी नेमणार आहोत का? राज्यात शालार्थ आयडी घोटाळ्यात शिक्षकांच्या मान्यतेचे बनावट प्रस्ताव सादर करून जवळपास सत्तावीसशे शिक्षक भरले अशी माहिती आहे. तर या सत्तावीसशे शिक्षक दिनांक बारा मार्च रोजी बोगस प्रकरणी एक एफ आय आर पण दाखल झाला आहे. याच्यावर आपण आरोप निश्चित केले आहेत का? जी एस आय टी आपण निश्चित केली आहे त्या एस आय टीत हा सगळा विषय समजणारे अधिकारी आहेत का? कारण एका डीसीबीच्या माध्यमातून एस आय टी आली, मग काही अधिकारी नेमले गेले, मग परत काढले गेले. त्यामुळे आपण योग्य ही एस आय टी करून त्याची योग्य माहिती योग्य माहिती आपण या सगळ्या सदनासमोर आणणार आहोत का? आणि जे जे दोषी असतील, अधिकारी असतील, शाळा संचालक असतील, रिटायर्ड अधिकारी असतील, त्या सगळ्यांवर आपण ही कारवाई करणार आहोत का? आणि शेवटचा माझा प्रश्न की नुसता नागपूर विभाग नाही तर महाराष्ट्रातल्या इतरही विभागांमध्ये आय अशी शालार्थ आयडी घोटाळ्याची आपण चौकशी करणार आहोत का?
अध्यक्ष महोदय, नागपूर विभागामध्ये बनावट शालार्थ प्रणाली लॉगिंग I डीचा वापर करून <clears throat> या ठिकाणी काही चुकीचे प्रकार झालेले आहेत, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून या संदर्भामध्ये पोलीस विभागाच्या विशेष तपासणी पथकाच्या माध्यमातून एस आय टी पथक स्थापन करून आणि समांतर शालेय शिक्षण विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्याच्या माध्यमातून तपास त्या ठिकाणी केला जातो आहे. <clears throat> साधारणतः आतापर्यंत एकोणावीस लोकांवर फौजदारी कारवाई झालेली आहे. शालेय शिक्षण विभागाच्याही माध्यमातून संचालक योजना यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन करण्यात आलेली आहे आणि या चौकशीमध्ये जे जे कोण समोर येतील त्या सर्वांवर कायद्याप्रमाणे कारवाई त्या ठिकाणी निश्चितपणे केली जाईल.